नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण लग्नाच्या पंक्तीत भेटते तशी वांग बटाटा भाजी येथे पाहणार आहोत. या भाजीला कोणत्याही प्रकारची वाटण्याची गरज पडत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी जर केली तर अतिशय अप्रतिम अशा चवीची ही बनते आणि यामध्ये आपल्याला घरातीलच वस्तू किंवा घरातील साहित्य वापरून ही रेसिपी झटपट अशी बनवता येते. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर त्यासाठी सर्वप्रथम येथे आपल्याला काटवळ वांगे कीड वगैरे नाही हे पाहून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 बटाटे येथे मी छान असे साले काढून घेतले. बटाट्याच्या येथे आपल्याला अगदी मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर पाण्यामध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे त्या अजिबात काळ्या पडत नाहीत. बटाटा चिरून झाल्यानंतर आता वांग कापताना येथे आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची. वांग्याच्या सुद्धा आपल्याला मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत, परंतु वांग कट केल्यानंतर त्यात कीड वगैरे आहे का हे पाहून घ्यायचं. येथे आपल्याला एका वांग्याच्या 8 फोडी करून घ्यायच्या आणि त्या झटपट अशा पाण्यामध्ये घालून घ्यायच्या, म्हणजे वांगी काळे पडत नाहीत. आता सर्व आपण डिशमध्ये घालून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल येथे घालून घेतलं. या भाजीला तेल जास्त प्रमाणात लागतं. त्यानंतर 1 चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला जिरे घालायचे. जिरे छान फुलल्यानंतर कट करून घेतलेलं टोमॅटो येथे आपल्याला सर्वप्रथम घालून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो झटपट असा मऊ होण्यासाठी यावर मी अर्धा चमचा मीठ येथे घालून घेतलं. त्यानंतर 2 तेजपत्ते यामध्ये घालून घ्यायचा, 1 दालचिनीचा तुकडा आणि एक काळी इलायची यामध्ये घातली. त्यामुळे खड्या मसाल्याची चवसुद्धा या भाजीला हमखास छान अशी उतरते. हे पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. येथे आपल्याला टोमॅटो छान असा गाळ किंवा मऊ करून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा येथे हळद पावडर घालून घेतली. ही छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आता आपल्याला उरलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा. आता या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण लग्नाच्या पंक्तीत सुद्धा तेल जास्तच असतं. आता येथे 1.5 चमचा धनेपूड घरी केलेली मी घालून घेत आहे. तुमच्याकडे जर घरी केलेली नसेल तर तुम्ही विकतची घातली तरी चालेल. त्यानंतर आता आपल्याला 1 चमच्याच्या प्रमाणात येथे गरम मसाला घालून घ्यायचा. घरी केलेला गरम मसाला येथे मी भाजीसाठी घातलेला आहे. तुमच्याकडे जर विकतचा असेल तर तो घातला तरी चालेल. हे पहा, टोमॅटो छान यामध्ये मिक्स झालं आणि गिरवी छान येथे आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने मसाला परतल्या गेल्यानंतर धुवून घेतलेला वांग्याच्या आणि बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे पहा, सर्व वांग बटाटे आपल्या यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला या फोडणीमध्ये कमीत कमी 4 ते 5 मिनिट हे छान परतून घ्यायचं आहे.
वांग बटाटं फोडणीमध्ये छान असं परतल्या गेल्यामुळं त्याची शिजण्यासाठी मदत होते, म्हणजे वांग बटाटं आपलं छान असं मऊ होतं. तसंच आपण याला जो मसाला घातलेला आहे त्या मसाल्याची चवसुद्धा आपल्या वांगे बटाट्याच्या फोडीमध्ये उतरते आणि त्यामुळे या भाजीला गरम मसाल्याची आणि खड्या मसाल्याची चव उतरते. त्यामुळे अगदी लग्नाच्या पंक्तीसारखी ही भाजी लागते. त्यानंतर आता झाकण ठेवून आपल्याला एक वाफ याची काढून घ्यायची आहे. हे पहा, छान असं भाजीला तेल सुटलं आहे आणि आपलं वांगही छान कलर चेंज करून मऊ पडायला सुरुवात झालेली आहे. आता या पद्धतीने सर्व परतून झाल्यानंतर एक वाफ काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यासाठी पाणी घालायचं. परंतु ही भाजी शिजण्यासाठी जे पाणी घालणार आहोत ते आपल्याला कडकडीत गरम करून घालायचं. म्हणजे थोडक्यात येथे आपल्याला गरम पाणी या भाजीसाठी घालून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस मोठा करून याला एक उकळी आणून घ्यायची. छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला येथे गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर ही भाजी आपल्याला 7 ते 8 मिनिट छान अशी शिजवून घ्यायची. आता 5 मिनिटांनंतर येथे झाकण काढलेलं आहे. रस्सा छान असा आटलेला आहे, पण याला दाटसरपणा येण्यासाठी घरामध्ये जो दाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याचा कूट असतो तो एका वाटीच्या प्रमाणात यामध्ये घालून घ्यायचा आणि 2 ते 3 मिनिट अजून ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की रस्सा आपला छान असा दाटसर झालेला आहे. आता या रेसिपीमध्ये बटाटा कसा शिजला आहे ते आपल्याला असं चमच्याच्या साहाय्याने फोडून पाहायचं, कारण की वांग बटाट्याबरोबर हमखास छान असं शिजलं जातं. त्यामुळे बटाटा छान शिजला असं चेक केल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि कट करून घेतलेली कोथिंबीर या भाजीवर घालून घ्यायची. सर्व छान असं मिक्स करायचा. अगदी दाटसर रस्सा येथे आपला तयार झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ही रेसिपी अगदी सुकीसुद्धा करू शकता, परंतु यामध्ये आपण थोडासा रस्सा ठेवला आहे. आता गरमागरम ही रेसिपी तुम्ही पुरी, चपाती किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकता. खिचडी किंवा पुलावबरोबर सुद्धा ही हमखास छान अशी लागते. तर रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा. एकमेकाची काळजी घ्या. धन्यवाद.